हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Decency. Decency चा मराठीत अर्थ सभ्यता, शालीनता, मर्यादशीलता, शिष्टाचार, समयाचार, प्रतिष्ठा, औचित्य, नैतिक आणि उचित वर्तन, सभ्यतेचे जीवन जगण्यासाठी आवश्यक गोष्टी होत आहे. Decencyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Have you had a sense of decency? दुसरा वाक्य आहे, The film was banned on the ground of public decency. तिसरा वाक्य आहे, Sanjay didn't have the decency to admit that he was wrong. चौथा आहे, It's a shame you haven't got the decency to do the same. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.